समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
भिलवडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे व पोलीस उपनिरीक्षक रोहिदास पावशे यांनी सेकंडरी स्कूल अँड ज्युनियर कॉलेजला भेट दिली व मुलामुलींशी मुक्त संवाद साधला. यावेळी त्यांनी होणारे रस्ते अपघातांबाबत मुलामुलींना कोणती काळजी घ्यावी, तसेच वाहतुकीच्या नियमांचे पालन कसे करावे याबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. याशिवाय व्यसनाधीनतेपासून मुलांनी दूर राहिले पाहिजे असंही सांगितले. विविध ठिकाणांवरून येणाऱ्या मुलींनी शाळेत येताना व जाताना एखादी व्यक्ती अथवा युवक त्रास देत असेल, शेरेबाजी करत असेल किंवा समूहाने आक्षेपार्ह वर्तन करत असेल तर तात्काळ निसंकोचपणे आपल्या शिक्षकांशी अथवा थेट पोलिसांशी संपर्क साधावा. तात्काळ संबंधितांवर कारवाई करण्यात येईल. काहीही मनात न ठेवता समाजातील कोणत्याही घटकांकडून त्रास होत असल्यास सांगावे असे आवाहन सर्व मुलींना केले. याशिवाय मोबाईलचा मुलांनी गैरवापर होणार नाही याची काळजी घ्यावी. शिक्षणाशिवाय पर्याय नाही, यासाठी अधिकाधिक पुस्तके वाचली पाहिजेत, यातूनच देशाचे चांगले नागरिक बनाल असे मार्गदर्शनही केले. यावेळी संस्थेचे सचिव मानसिंग हक्के, सहसचिव के.डी. पाटील, मुख्याध्यापक संजय मोरे, उपमुख्याध्यापक विजय तेली, पर्यवेक्षक विनोद सावंत, पत्रकार शशिकांत राजवंत, पंकज गाडे व पोलीस कर्मचारी, सर्व शिक्षक, शिक्षकेतर सेवक व विद्यार्थी उपस्थित होते.
चुकीच्या वाटतात, तुमच्याशी कुठेतरी चुकीच्या पद्धतीने वागणूक करताय, स्पर्श करताय किंवा इतर काही गोष्टी तुमच्याबरोबर जर घडत असतील, मुलं असो मुली असो, तर तुम्ही तिथं प्रतिकार केला पाहिजे, नाही म्हणायला शिकलं पाहिजे. जोपर्यंत तुम्ही नाही म्हणत नाही तोपर्यंत त्याला प्रतिबंध होणार नाही, गोष्ट थांबणार नाही. तर सर्वात महत्त्वाची सूचना आहे की जर कोणी तुमच्याशी चुकीच्या पद्धतीने वागत असेल तर तुम्ही नाही म्हणायला पाहिजे. लहान मुलं असतील, त्यांनी आपली बहीण असेल, भाऊ असेल किंवा शाळेत तुम्ही येता, ते तुमच्या विश्वासू जे शिक्षक असतील किंवा घरात तुमचे जे विश्वासू लोक आहेत, आई वडील किंवा इतर कोणी तुमचा भाऊ असेल, तर त्यांना ती गोष्ट तुम्ही सांगितली पाहिजे की जेव्हा मी बाहेर जाते किंवा शाळेत जाते तर जाताना कोणीतरी पाठलाग करतोय किंवा मी कुठेतरी नातेवाईकाकडे जात असता एखाद्या लग्नामध्ये किंवा इतर कार्यक्रमामध्ये, त्यावेळेस तुमच्याशी कुठेतरी वाईट अनुभव होकार आहे असं समजून त्याची ती कृती चालू असते आणि ती पुढे वाढते आणि त्याच्यातून खूप मोठा गैरप्रकार घडतो. तर त्याच्यासाठी सगळ्यांना सूचना आहे की त्यांनी जर असं होत असेल तर त्यांनी सांगावं. आपल्या इथे गोष्ट आहे की सर्व व्यवस्थित चालू आहे, सर्व शिक्षक तुमच्याशी अतिशय व्यवस्थित वागतात, बरोबर? तुमच्याकडून मला प्रतिसाद पाहिजे. तुमच्या ज्या मनात शंका आहेत त्या जोपर्यंत बाहेर येत नाहीत, तुम्हाला जे काय अडचणी आहेत त्या समजत नाही तोपर्यंत त्या उपाययोजना आम्हाला करता येणार नाही. त्यामुळे कोणाला असं वाटत असेल की मी बोलतोय तोपर्यंत मनात काही शंका असेल तर त्यांनी एक शेवटचे एक 10 मिनिटं तुम्हाला दिले जातील, त्यामध्ये तुम्ही विचारायचं आहे, बरोबर? सगळ्यात महत्त्वाची सूचना अपघाताबद्दल मी देतोय की परवा एक अपघात घडला.
बसने असतील किंवा चालत या स्कूलमध्ये येतात. रस्त्याने जाताना कुठल्या बाजूला जायला पाहिजे, काय वाटतं? डाव्या की उजव्या? तर आपल्याला लहानपणापासून तुम्हाला घरच्यांनी शिकवलं असेल की रस्त्याने जाताना डाव्या बाजूला चालावं, बरोबर? सांगितलं गेलं असेल, परंतु त्याच्यावर खूप संशोधन झालेलं आहे. त्याच्यातून असं समोर आलं की जाताना, रस्त्याने चालताना ज्या ठिकाणी फुटपाथ नाही, फुटपाथ असल्यानंतर आपण फुटपाथचा वापर करायचा आहे. ज्या ठिकाणी फुटपाथ नाही, आपल्याकडे शक्यतो फुटपाथ नाही आपल्याकडे, तर अशा ठिकाणी तुम्ही उजव्या बाजूला जायचं. त्याचं कारण असं असतं की समोर येणारं वाहन असेल किंवा समोर येणारी कोणती गाडी असेल ती तुम्हाला दिसेल आणि त्याच्यामुळे अपघात होणार नाही. बरेच विद्यार्थी जाताना त्यांना बघतो अजूनही डाव्या बाजूने चालताना दिसतात. इथं म्हणतात जाताना उजव्या बाजूला जावं, चालताना उजव्या बाजूला चालावं, परंतु ज्यावेळेस प्रत्यक्ष कृती करताना ते आढळून येत नाही. तर याच्या पुढे शाळा सुटल्यानंतर बरेचसे विद्यार्थी चालत जातात, त्यावेळी त्यांनी रस्त्याच्या उजव्या बाजूला जायचं, बरोबर? त्याच्यात काही शंका? त्यामुळे आपला अपघात होणार नाही, आपल्याला कुठल्याही प्रकारची इजा होणार नाही. आणि जे मोठे मुलं आहेत त्यांनी लहान मुलांची व्यवस्थित वागा. सगळे हल्ला करत गेटमधून बाहेर पडून त्या बस स्टँडवर असतात. बस आल्यानंतर परिस्थिती बघितली जाते तर मोठे विद्यार्थी अगोदर चढण्याचा प्रयत्न करतात आणि लहान विद्यार्थी खाली उभे असतात. हा आम्ही 8 दिवस झाले बघतोय, पण अशा गोष्टी करतायत. त्यामुळे सगळ्यांना विनंती असेल की हे तुमचे भाऊच आहेत लहान, कोणाच्या ना कोणाच्या घरातून कोणीतरी आलेलं आहे तर
क्रांतीसूर्य न्यूज, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.